जयसिंगपुरातील कोसळलेले ई टॉयलेट पुन्हा उभे राहिले. दैनिक महान कार्य व महान कार्य न्युज इफेक्ट. जयसिंगपूर येथील रेल्वे स्टेशनजवळ असणारे नगर परिषदच्या ई टॉयलेटची स्क्रीन झुकलेली व टॉयलेटच्या फरशा निकृष्ट कामामुळे निखळलेल्या होत्या. याबाबतची बातमी दैनिक महान कार्य व महान कार्य न्यूजने प्रसिद्ध केल्यानंतर नगर परिषद प्रशासनाने तात्काळ हे ई टॉयलेट दुरुस्त करून घेतलं.
शहरामध्ये स्टेडियम परिसर, रेल्वे स्टेशन विहिरीजवळ, स्वामी समर्थ मंदिर परिसर व कंपोस्ट डेपोजवळ असे चार ठिकाणी ई टॉयलेट बसवण्यात आलेले आहेत. शहरातील स्टेडियम येथील ई टॉयलेट वगळता तीन ठिकाणचे ई टॉयलेट वीज व पाण्याविना बंद अवस्थेत आहेत. रेल्वे स्टेशन जवळील बंद अवस्थेत असलेलं हे ई टॉयलेट काही नागरिकांनी मोडतोड केलं असल्याचे प्रशासनाचं म्हणणं आहे. तर काही नागरिकांनी हे काम निकृष्ट दर्जाचं झालं असल्याने या ई टॉयलेटची दुरावस्था झाल्याचं सांगितलं. एकंदरीत रेल्वे स्टेशनजवळ निकृष्ट कामाबाबत दैनिक महान कार्य व महान कार्य न्यूज चॅनलने बातमी प्रसिद्ध केल्याने नगर परिषद प्रशासनाला जाग आली आहे. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, जयसिंगपूर.
ताज्या बातम्यांसाठी महान कार्यला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.